सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मंचावर माझे सर्व सहकारी आहेत, ज्यामध्ये विज्ञान शाखेचे विभाग प्रमुख प्राध्यापक देशमुख सर, कला शाखेचे विभाग प्रमुख गवारे सर, वाणिज्य शाखेचे विभाग प्रमुख आरडे सर, किमान कौशल्य विभागाचे विभाग प्रमुख दळवी सर, क्रीडा शिक्षक कडू सर, वरिष्ठ विभागातील सहकारी बोनके सर आणि इतर सर्वच विषय शिक्षक बंधू भगिनी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्राचा कणा असलेले तुम्ही सर्व लाडके विद्यार्थी, मित्रबंधू आणि भगिनींनो, खरं तर आज अचानक अशा पद्धतीचं हे एक व्याख्यान ठेवावं असं आम्हा सर्वांना का वाटलं, त्याच्यामागे एक फार मोठी पार्श्वभूमी आहे. तत्पूर्वी एक प्रश्न मी तुम्हा सर्वांना विचारणार आहे. तुम्ही सर्व जे काही अकरावीला प्रवेशित असलेले विद्यार्थी आहात आणि याच विद्यार्थ्यांसाठी आपण हे व्याख्यान घेतलेलं आहे. वर्षभरात आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या महाविद्यालयात घेतले, जे रयत शिक्षण संस्थेशी संबंधित असतील, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या संदर्भातील असतील, दादा पाटलांच्या संदर्भातील असतील, खूप विविध प्रकारचे. पण आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त अकरावीच्याच नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी का आणि कशासाठी, हा प्रश्न समोर ठेवून मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तुमच्यापैकी किती अशी मुलं आहेत की ज्यांचं शालेय शिक्षण दहावीपर्यंतचं हे रयत शिक्षण संस्था सोडून झालेलं आहे? हात जरा वर करा फक्त. ओके, म्हणजे तुम्ही रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकलेला नाही आहात. आणि जे शिकलेले आहेत ते मला वाटतं आत्ता हात वर केलेल्यांच्या पैकी जर विचार केला तर एक पंधरा एक टक्के फक्त विद्यार्थी असे आहेत की ज्यांना रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत आपण शिकलोय आणि त्यामुळं त्या शाळेमध्ये त्यांना बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टीचा इतिहास, पार्श्वभूमी बरंच बरंच काही माहीत आहे. हा एक भाग. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही DADA PATIL MAHAVIDYALAYA या कर्जत शहरामध्ये एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झालेल्या महाविद्यालयात शिकत आहात की जे रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून चालवलं जातं. दुसरं, तुमचा हा जो काही परिसर आहे, मग अगदी श्रीगोंद्यापासून, कर्जतपासून, खाली करमाळ्यापासून, जामखेडपासून तर पाटोदा, उस्मानाबाद, बीड यापर्यंतचा हा एक प्रदीर्घ असा फार मोठा पट्टा आहे की ज्या पट्ट्यामध्ये कुठल्याही प्रकारचं शिक्षण देण्याची व्यवस्था नसतानाच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं मुलांना किंवा शेतकरी, कष्टकरी, श्रमजीवी, बहुजन, हरिजन ह्या सर्वांच्याच जीवनामध्ये एक प्रकारचा अज्ञानाचा अंधार पसरलेला असताना त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण करण्यासाठी पहिलं धाडस जर कोणी केलं तर ते कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं. आणि एकोणीसशे एकोणपन्नास साली पहिली शाळा या कर्जतच्या मातीमध्ये उभी राहिली, जी महात्मा गांधी विद्यालय या नावानं आजही चालवली जाते. पहा, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या दोन वर्षानंतर पहिल्यांदा या भागातल्या मुलांना काय असतं माध्यमिक शिक्षण, कसं असतं माध्यमिक शिक्षण या बाबतीमध्ये माहिती व्हायला लागली. म्हणजे किती आपण मागास होतो या सगळ्या शिक्षणाच्या आणि ज्ञानाच्या बाबतीत हे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर मग चौसष्ट साली उच्च शिक्षण आलं. आणि म्हणून मी मुद्दाम तुम्हाला यासाठी विचारलं की किती मुलं अशी आहेत की जी रयतची शाळा सोडून शिकलेली आहेत. जर कदाचित त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही शाळा या ठिकाणी सुरू केली नसती, ती पुढे दादा पाटील आणि त्यांच्या सवंगड्यांनी चालवली नसती, तर कदाचित इतरही लोकांना आपण शाळा काढावी, संस्था उभी करावी असं वाटलं नसतं, हे लक्षात घ्या. मग इतर ज्या काही शाळा उभ्या राहिल्यात, इतर ज्या काही संस्था उदयाला आल्यात, ह्या सगळ्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या आहेत. या सर्व कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू केलेल्या शाळेच्या नंतर दहा वीस पंचवीस पन्नास वर्षानंतर सुरू झालेल्या शाळा आहेत, ज्यामध्ये तुम्ही आता शिकून इथं आलेला आहात. म्हणजे फक्त एक आपण मनातल्या मनात विचार करावा, जर हे त्यावेळी झालं नसतं तर काय झालं असतं, आपण कुठे असतो, आम्ही सगळे कुठे असतो. म्हणजे माझं शिक्षण हे रयतेच्याच दालनात झालेलं आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली मी माझी पदवी आणि चौऱ्याण्णव पंच्याण्णवला पदव्युत्तर शिक्षण घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. आणि ज्या महाविद्यालयात मी शिकलो तेही रयतचंच महाविद्यालय, जे खरं तर या महाविद्यालयाच्या मागे पुढे स्थापन झाले. ते जर माझ्या तालुक्यात आलं नसतं, तशा पद्धतीच्या शाळा जर माझ्या तालुक्यात आल्या नसत्या तर मीही शिकलो असतो की नाही मला माहीत नाही. त्याचं कारण की ज्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची ज्ञानाची परंपरा नाही, शिक्षणाची परंपरा नाही, अशा घरात आपला जन्म झालेला, त्या घरामध्ये रोजच्या खाण्याचा प्रॉब्लेम, खाण्याचे वांदे, अशा घरात जन्म झालेला. आणि अशा काळामध्ये कुठेतरी अशा पद्धतीचं शिक्षण देणारी संस्था उभी राहते, आपल्याला एक संधी मिळते, आपण शिकत जातो, आपण त्याच्यातून ज्ञान घेत जातो, आपण समृद्ध होत जातो आणि आपण एका क्षेत्रामध्ये उभे राहतो. हा जो इतिहास जो आहे म्हणजे पहिल्या बारा ते पंधरा वर्षाचा आणि पुढील अठ्ठावीस वर्षाचा, मी हा सगळा माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो, त्यावेळी अंगावर काटा येतो. आणि मग शिकत असताना हे कर्मवीर मी वाचलेत, हे कर्मवीर मी ऐकलेत, कारण मी त्या संस्थेत शिकत होतो. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आज आज जो काही महाराष्ट्राचा सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय आणि एकूणच जो काही विकास झालेला आहे, एकूणच जो काही समृद्ध असा महाराष्ट्र म्हणून आपली ओळख भारतामध्ये स्वतंत्र उभी राहिलेली आहे, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जी ओळख उभी राहिलेली आहे, त्या सगळ्याचं मूळ खरं तर एकोणीसशे एकोणीस साली कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेमुळे आहे. आणि हे सत्य आहे. त्यानंतर कितीही संस्था उदयाला येवो आणि कितीही शाळा उदयाला येवो, परंतु ज्या काळात कोणीही हे धाडस करत नव्हतं, कुणीही घरातल्या म्हणजे जसं आपण घर जाळून कोळशाचा धंदा करणं असं म्हणतो किंवा लष्कराच्या भाकरी भाजणं म्हणतो, की पूर्णपणानं जनतेला जन म्हणजे बहुजन लो जनतेच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून आपलं घर दार संसार ह्या कशाचाही विचार न करता, व्यवसाय याचा कशाचाही विचार न करता जो माणूस वाहून घेतो, आयुष्यभर झटतो, अनवाणी पायानं महाराष्ट्र पिंजून काढतो, खेडीपाडी पिंजून काढतो, वाड्या वस्त्या पिंजून काढतो, अगदी दुर्गम भागामध्ये जातो. कशासाठी? पछाडलेला, ध्येयानं पछाडलेला की नाही, या रयतेची मुलं शिकली पाहिजेत, ही रयतेची मुलं सुजाण झाली पाहिजेत, ही रयतेची मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजेत. यासाठी ज्या माणसानं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं आणि मग अशा माणसानं स्थापन केलेल्या रयतेच्या महाविद्यालयात आपण शिकतो आहोत. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच प्रश्न विचारला, मग ही जी काही परीक्षा घेतली जाते आहे, ही परीक्षा म्हणजे काही अशी काही म्हणजे केवळ तुम्ही रयतमध्ये शिकता आहात म्हणून घेतली जाणारी परीक्षा नाही. तुम्हाला खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा भूगोल, या महाराष्ट्राचा इतिहास आणि या महाराष्ट्राची संस्कृती जर खऱ्या अर्थानं समजून घ्यायची असेल तर तुम्हाला कर्मवीरांचं चरित्र वाचलंच पाहिजे. केवळ मी रयतमध्ये शिकतो आणि शिकवतो म्हणून नव्हे, तर या महाराष्ट्राचा एक नाग या देशाचा नागरिक आणि महाराष्ट्राचा नागरिक म्हणून प्रत्येकाला हे माहीतच असावं. परीक्षा, स्पर्धा परीक्षा ह्या तर आहेतच. खरं तर महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षांमध्ये जनरल नॉलेजच्या प्रश्न मालिकेमध्ये एक ते दोन तरी प्रश्न हे रयतेवर असतात, कर्मवीरांवर असतात. हे सत्य आहे. कारण हे नाव घेतल्याशिवाय आणि रयत शिक्षण संस्था हे नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचा इतिहासच कोणी लिहू शकत नाही, तोपर्यंत हा इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही. आणि अशा संस्थेत तुम्ही शिकत आहात, तुम्ही प्रवेश घेतलेला आहात, म्हणून तुम्ही फार भाग्यवान आहात. आता ही परीक्षा जी असते, ही परीक्षा एक आपल्या प्रक्रियेचा भाग आहे, प्रोसिजरचा भाग आहे म्हणून आपण ती घेतो. त्याच्या मागचा उद्देश काय आहे, तर तुम्हाला प्रत्येकाला संस्थेविषयी माहिती व्हावी हे तर आहेच, कर्मवीरांचं जीवनचरित्र माहीत असलं तर हे तर आहेच, पण ज्या व्यक्तीच्या योगदानामुळं आणि त्यागामुळं हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे त्या व्यक्तीचा परिचय आपल्याला का नसावा? उद्या तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष शिक्षण घेऊन व्यवहारात जाल, समाजात जाल, सहज कुणीही तुम्हाला विचारू शकतं, कोण होते कर्मवीर, काय होतं त्यांचं पूर्ण नाव, माहीत आहे का तुम्हाला, कधी स्थापन केली त्यांची रयत शिक्षण संस्था, रयतच का असं म्हटलं, असे प्रश्न तुम्हाला विचारले तर तुम्ही बुचकळ्यात पडाल जर तुम्हाला हे माहीत नसेल तर. आणि मग एवढं सगळं महत्त्वाचं शिक्षण जिथं आपण घेतलंय त्याच्याविषयी जर मला माहिती नसेल आणि मला समाजात गेल्यावर कधीतरी हा प्रश्न निश्चित विचारणार आहे, कुठं इंटरव्ह्यूमध्ये विचारणार आहेत, कुठंतरी म्हणजे मुलाखतीत किंवा जनरल विचारणार आहेत, तर मला हे सांगता आलं पाहिजे, मला ह्या गोष्टी माहीत पाहिजे. जसं आपल्याला आपलं नाव, गाव हे सगळं माहीत असावं लागतं, तसं मी कुठे शिकलो याविषयी आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि हा परीक्षा घेण्यामागचा तोही एक उद्देश आहे. खरं तर आपल्या सर्वांच्या व्यक्तिमत्वाची सर्वांग परिपूर्ण जी काही ओळख आहे ती आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं वर्तन आणि आपलं ज्ञान यावर अवलंबून असतं.
मला काल एक असा अनुभव आला की एक विद्यार्थी आहे, तो परीक्षा देतो आहे, हरकत नाही, समजा त्याच्याकडनं काही चूक झाली आहे, पण तो अरोगन्सीनं आपल्या शिक्षकाला बोलला. बोलल्यानंतर त्याला चार पाच जणांनी हे केल्यावर त्यानं आपल्या मित्रांना, घरच्यांना बोलवलं त्या शिक्षकाला दम द्यायला. मला हे माहीत नव्हतं. मला सकाळी कळल्यानंतर मग मी जरा माहिती घेतली आणि त्या संबंधित परीक्षागृहामध्ये जाऊन त्या विद्यार्थ्याला विचारलं. मग माझ्या असं लक्षात आलं की हा मुलगा थोडासा मेंटली डिस्टर्ब आहे, चूक त्याची नाही आहे. दुसरं म्हणजे तो रेग्युलर कॉलेजला कधी आलेलाच नाही आहे, त्याला हे कॉलेज काय, इथलं कल्चर काय, इथली परिस्थिती काय, काहीच माहीत नाही, आणि त्याच्यामुळे तो तशा पद्धतीनं अरोगन्सीनं बोलत होता. आणि मग मी त्याला सांगितलं की बाळा, याचे दुष्परिणाम काय आहे माहीत आहे का? आत्ता आपण ह्या वयामध्ये जोशमध्ये बोलून जातो, जोशमध्ये आपण होश गमावून बसतो, पण जर उद्या तुझ्या कॅरेक्टरवर रेड रिमार्क आला तर तुला कुठंही कोणी प्रवेश देणार नाही. आपलं महाविद्यालय, आपली संस्था ही मुलं घडवणारी आहे, बिघडवणारी नाही. उद्याच्या बाजारामध्ये तुम्हाला तुमचं जर खणखणीत नाणं वाजवून पाहायचं असेल तर तुम्ही अत्यंत निष्कलंक पद्धतीनं विद्यार्थी म्हणून गेलेला असला पाहिजे. जर त्याला डाग असेल तर आपण उभे नाही राहू शकत जगाच्या बाजारामध्ये. त्याला समजावून सांगितलं आणि मग मी म्हटलं की मला त्याचं कारण असं कळलं की त्यानं प्रवेश घेतल्यानंतर पहिल्यांदाच तो कॉलेजला आलेला होता, परीक्षा म्हणून, ते पण मध्ये आलाच नाही. त्याची चूक नाही याच्यात. का तर जे काही ज्ञानाचे आणि विचारांचे संस्कार आपण या ठिकाणी करतो ते त्याच्यावर झालेलेच नव्हते, आणि न झालेले असल्यामुळं तो तसा वागत होता, तसा बोलत होता. बरं, त्याची जीवनाची नाव डुबायला वेळ लागणार नाही उद्याच्या काळात, लक्षात घे. आणि म्हणून रयत शिक्षण संस्था ही केवळ पदव्या देणारी, केवळ तुम्हाला बोर्डाची परीक्षा पास करून देणारी संस्था नाही, ही माणूस घडवणारी संस्था आहे. या संस्थेचा पायाच इतका पक्का आहे, इतका पक्का आहे की इथून शिकणारा मुलगा जो आहे तो एक परिपूर्ण माणूस म्हणूनच बाहेर पडत असतो. केवळ ज्ञानार्थी म्हणून तो बाहेर पडत नाही, एक माणूस म्हणून बाहेर पडत असतो. ज्ञानानं आपलं फार तर मस्तक जे आहे ते सशक्त होईल, पण केवळ मस्तक सशक्त असून चालत नाही, आपलं मन सुद्धा सशक्त असावं लागतं, आपले विचार सुद्धा सशक्त असावे लागतात. असाच जो मुलगा किंवा विद्यार्थी असतो, विद्यार्थिनी असते, ती या भारताचा सजग नागरिक असते. आणि म्हणून मुलांनो, ही परीक्षा घेण्यामागचा हा जो उद्देश आहे तो या निमित्तानं तुम्ही ते वाचावं, या निमित्तानं तुम्ही ते पाहावं. माझे एक दोन तीन साधे सुधे प्रश्न आहे, फक्त एकदम नॉर्मल प्रश्न आहे. मला मुख्य गोष्टीकडे यायचं आहे, मला प्रॅक्टिकली खरं तर हे लेक्चर घ्यायचं आहे. प्रॅक्टिकली आपण एक प्रयोग करणार आहोत, एक साधारणपणानं वीस ते बावीस दिवस एक पाठ साधारणपणानं एक कथा कथा वजा पाठ आहे आणि तो वाचून अवघा पाच ते सहा मिनिटात संपेल आणि त्याच्यावर चर्चा आणि प्रश्न होऊन जास्तीत जास्त आठ मिनिटात एक पाठ संपतो, एक गोष्ट संपते. जसं तुम्हाला युवक भारतीचं पुस्तक असतं आणि त्याच्यामध्ये धडे असतात, त्याच्यामध्ये म्हणजे गद्यपाठ असतात, पद्य असतं, ते तुम्हाला शिकवलं जातं, समजावून सांगितलं जातं. तर तसलं काही नाही. एक गोष्टीचं पुस्तक, त्यातली एक गोष्ट फक्त, आणि ती गोष्ट तुमच्यातल्याच वर्गातील हे सिलेक्ट केलेली मुलं आहेत. जरा उभे राहा सगळे. हे तुमच्याच वर्गातले, तुमच्याच शिक्षकांनी वर्गात आव्हान करून सिलेक्ट केलेली मुलं आहेत. आणि हे कुठला तरी एक तास असणार आहे, त्या तासाला ती गोष्ट वर्गामध्ये वाचणार आहे. ती कशी वाचायची ते मी तुम्हाला आज प्रॅ प्रॅ म्हणजे प्रॅक्टिकलमधून, प्रात्यक्षिकातून दाखवणार आहे. आणि त्यांच्याबरोबर असलेला शिक्षक जो कोणी असेल ती गोष्ट वाचून झाल्यानंतर एक प्रश्न सर्वांना विचारणार आहे. त्याचं सर्वात आधी.